कराड पाटण तालुक्यात तब्बल एकोणचाळीस नवीन गावात बिबट्यांचा वावर. कराड पाटण तालुक्यात बिबट्यांची संख्या जंगलाबाहेर जास्त. वाढणारी बिबट्यांची संख्या भविष्यात धोक्याची घंटा, मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांची माहिती. आज कराड व पाटण तालुक्यात साखर कारखान्यामुळे ऊसाची झालेली प्रचंड लागवड यामुळे बिबट्याच्या सर्व गरजा भागवल्या जात आहेत. आज जवळपास दोन दशके बिबट्याचे यशस्वी प्रजनन ऊसाच्या रानात होत आहे. बऱ्याच वेळा वनविभागाने बिबट्यांना जेरबंद करून अभयारण्यात तसेच जंगलात पुन्हा सोडले. मात्र त्या बिबट्यांना जंगल हे आपलं घर माहीत नाही, तर ऊसाचे रान म्हणजेच आपले सुरक्षित घर बिबटे मानत आहेत. कराड पाटण तालुक्यात बिबट्यांची संख्या जंगलाबाहेर जास्त आहे, ही खरोखर चिंतेची बाब आहे. कराड पाटण तालुक्यातील जवळजवळ एकोणचाळीस गावांमध्ये बिबट्या व काही ठिकाणी मादी बिबट्या आपल्या पिलांसह आपले अस्तित्व वारंवार दाखवत आहेत. ऊसाची शेती हे त्यांच्या लपण्यासाठी, निवाऱ्यासाठी खूप पोषक आहे. मात्र ही बाब अत्यंत गंभीर असून वाढणारी बिबट्यांची संख्या ही भविष्यात धोक्याची घंटा आहे. आपण वेळीच जागे झालो नाही तर मानव व बिबट्या संघर्ष निर्माण होऊ शकतो. जुन्नरसारखी परिस्थिती कराड पाटण तालुक्यात निर्माण होऊ शकते. यासाठी मानवाने तसेच वनविभागाने वेळीच जागे होण्याची आवश्यकता असल्याचे मानद वन्यजीव रक्षक तथा वन्यजीव अपराध नियंत्रण ब्युरो सदस्य रोहन भाटे यांनी सांगितले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.